जसं पांडुरंगाचे भक्त पंढरपूरला जातात, भगवान शिवांचे भक्त त्र्यंबकेश्वरला जातात, म्हणजे भगवान शिवशंकराचे भक्त शिवशंकराच्या मंदिरात कुठेही जातात असं मला सांगायचे. तसंच बांधवांनो, गाणगापूर म्हणजे गुरुदेव दत्तात्रय म्हणजे सगळ्या देवांची ताकद या ठिकाणी. गुरुदेव दत्तात्रयांची जर भक्ती आपण मनापासून केली तर सगळ्या देवांची भक्ती केल्याचं पुण्य आपल्याला या ठिकाणी मिळतंय. याच्यावरती विश्वास ठेवा आणि जीवनामध्ये एकदा गाणगापूरला आपण नक्की जा. ब्रह्म, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांची जी ताकद एकत्र आली अखंड या विश्वाच्या कल्याणासाठी, ती म्हणजे गुरुदेव दत्त. आणि गुरुदेव दत्तांचा दुसरा अवतार श्री नृसिंह सरस्वती महाराज. श्री नृसिंह सरस्वती महाराजांनी गाणगापूर या ठिकाणी भीमा आणि अमरजा या नद्यांच्या संगमावरती तप त्या ठिकाणी केलं आणि त्या ठिकाणी दिवाळीच्या दिवशी आपल्या शिष्यांना जवळ बोलवलं आणि रहस्यमय अशी माहिती सांगितली की गाणगापूरमधील जी शतकुल तीर्थ आहेत या तीर्थामध्ये स्नान केल्यानंतर संपूर्ण विश्वातील तीर्थांचं त्या ठिकाणी फळ मिळतं अशी रहस्यमय माहिती सांगितली आणि स्वतः स्नान करण्यास सांगितलं गुरूंनी. आणि नंतर अखंड या विश्वाच्या कल्याणासाठी आणि आपल्या भक्तासाठी निर्गुण पादुका मठामध्ये ठेवल्या. सांगितलं आपल्या भक्तांना की जो मनापासून भक्ती करील त्याची जीवनभर मी सुरक्षा करील, जीवनभर त्याच्या पाठीशी राहील, फक्त मनापासून भक्ती केली पाहिजे. आणि पुढे नंतर गुरु निघून गेले त्या ठिकाणी, गुप्त झाले. आणि बांधवांनो, तो दिवस म्हणजे माघ महिन्यातील गुरु प्रतिपदा. भव्य असं गाणगापूरची यात्रा भरते, लाखो गुरुभक्त त्या ठिकाणी जाता येतात आता. आणि बांधवांनो, त्यासाठी शतकुल तीर्थाची जी रहस्यमय अशी माहिती आहे की कशा प्रकारे स्नान करावं त्या ठिकाणी गेल्यानंतर काय फळ मिळतं आपल्याला, ते प्रत्यक्षात गुरुदेवांनी आपल्याला सांगितले. बघा, शिष्यांना विश्वास ठेवा, त्या ठिकाणी गेल्यानंतर या तीर्थामध्ये नक्की स्नान करा. तर बांधवांनो, ही माहिती प्रत्यक्षात गुरूंनी सांगितली, त्यासाठी व्हिडिओ नक्की ऐका. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल चॅनल. दिवाळीचा सण चालू होता, तो दिवस होता दिवाळीचा. श्री गुरूंनी आपल्या शिष्यांना घेतलं बोलवून आणि सांगितलं की आपलं कुटुंब आणि मुलासह प्रयागराज, काशी आणि गया, गंगोत्री या तीन पवित्र स्थळावर आपल्याला जायचे स्नान करण्यासाठी. गुरूंचे शब्द ऐकून शिष्य म्हणाले, एवढा लांबचा प्रवास, तयारीसाठी थोडा वेळ तर लागणार. श्री गुरु त्या ठिकाणी म्हणाले, ही पवित्र स्थळे जवळच तर आहेत आपल्या, त्यामुळे विशेष तयारीची काही गरज नाही तुम्हाला. त्यानंतर प्रत्यक्ष श्री गुरूंनी सर्वांना संगमात घेऊन जातात गुरु त्या ठिकाणी सगळ्या शिष्यांना आपल्या, आणि त्यांना स्नान करावयास लावतात. त्या ठिकाणचं पहिलं तीर्थ शतकुल तीर्थ, भीम आणि अमरजा नद्यांचा संगम आणि ते प्रयागच्या त्रिवेणी संगमासारखं आहे असं गुरु त्या ठिकाणी म्हणतात. एवढंच नाही तर इंद्राच्या हातून पडलेल्या अमृतातून अमरजा नदी तयार झाली आणि म्हणूनच या नदीत जर स्नान केलं तर रोग आणि अकाली मृत्यू त्या ठिकाणी टळतो. प्रत्यक्षात गुरूंनी सांगितले. नंतर आपल्या शिष्यांना घेऊन गुरु दुसऱ्या तीर्थाकडे घेऊन गेले, ते म्हणजे नृसिंह तीर्थ. गुरु त्या ठिकाणी सांगतायत आपल्या शिष्यांना की या तीर्थात जर स्नान केलं आणि संगमेश्वराची जर पूजा केली म्हणजेच श्रीशैल्य मल्लिकार्जुनाची पूजा केल्यासारखं पुण्य मिळालं आपल्याला. या तीर्थात स्नान केल्यानंतर संपूर्ण तुमच्या इच्छांची पूर्तता होईल. हे जे तीर्थ आहे ते संगम मंदिरासमोर आहे. नंतर गुरु तिसऱ्या तीर्थाकडे आपल्या शिष्यांना घेऊन गेले. ते तीर्थ म्हणजे भागीरथी वाराणसी तीर्थ. गुरु त्या ठिकाणी सांगतायत की या तीर्थामध्ये स्नान केलं ना तर काशी येथील मणिकर्णिका कुंडातील स्नाना इतकं पवित्र तीर्थ आहे, त्याचं फळ तुम्हाला मिळेल. त्याचं कारण एकदा भारद्वाज गोत्रातील एका शिवभक्त ब्राह्मणानं भगवान शिवांना त्यांच्या भक्तीनं प्रसन्न केले या ब्राह्मणानं. आणि जेव्हा भगवान शिव प्रकट झाले तेव्हा त्यांनी दररोज मणिकर्णिकेमध्ये स्नान करून भगवानाचं दर्शन घेण्यास त्या ठिकाणी सांगितलं. भगवान शिवांनी त्या ठिकाणी परवानगी दिली आणि तेथे एक कुंड निर्माण झालं आणि तेच कुंड येथे भीमा नदीला मिळालेलं आहे. एवढं तीर्थ महान आहे भागीरथी. याच्यानंतर गुरु आपल्या शिष्यांना घेऊन पाप विनाशिनी तीर्थाकडे गेले. शिष्यांनी स्नान केलं. गुरु सांगतायत की नावाप्रमाणे जे तीर्थ श्रेष्ठ आहे, या तीर्थामध्ये स्नान जर केलं तर पापांचा नाश होतो सगळ्या. एवढंच नाही तर या तीर्थावरती श्री गुरूंनी त्यांची बहीण रत्नाईला बोलावलं, आपल्या बहिणीला, आणि म्हणाले, गुरु तू एका मांजरीला मारलं होतंस काठीनं आणि म्हणून तुला कुष्ठरोग झालाय. तू दररोज इथे ये आणि या तीर्थामध्ये स्नान कर, तुझा हा आजार नाहीसा होईल. गुरूंच्या सांगण्यावरून म्हणजेच आपल्या भावाच्या सांगण्यावरून 3 दिवस त्या ठिकाणी स्नान केलं आणि संपूर्ण हा कुष्ठरोग त्या ठिकाणी रत्नाईचा निघून गेला. असा हा महिमा या तीर्थाचा. आणि नंतर गुरु आपल्या शिष्यांना घेऊन 5व्या तीर्थाकडे गेले, कोटी तीर्थ. गुरु सांगतायत त्या ठिकाणी की या तीर्थात जर स्नान करणं म्हणजे जंबूद्वीपाच्या सर्व तीर्थांचं स्नान करण्यासारखं आहे.
मकर संक्रांत, ग्रहण, पौर्णिमा आणि अमावस्येला येथे जर स्नान केलं ना आणि वासरू असलेली गाय जर दान केली तर ते केलेलं दान कोटी दानापेक्षा श्रेष्ठ आहे, गुरु आपल्या शिष्यांना सांगतायत. आणि नंतर सहावं तीर्थ रुद्रपाद, या तीर्थाकडे गुरु घेऊन आपल्या शिष्यांना गेलं आणि सांगतायत की या नदीतील हे जे स्नान केलं तर गयेतील स्नानापेक्षा श्रेष्ठ आहे, गुरु सांगतायत. नंतर पुढे सातव्या तीर्थाकडे गुरु गेले आपल्या शिष्यांना घेऊन. ते तीर्थ म्हणजे चक्र तीर्थ. गुरु शिष्यांना सांगतायत की या तीर्थामध्ये तुम्ही स्नान केलंय, या स्नानाचं इतकं महत्व आहे की द्वारकेतील स्नानापेक्षा श्रेष्ठ आणि पवित्र तीर्थ आहे. नंतर गुरु आठव्या तीर्थाकडे घेऊन गेला आपल्या शिष्यांना, मन्मथ तीर्थ. हे जे तीर्थ आहे ते कल्लेश्वर मंदिराच्या समोर आहे. या तीर्थामध्ये स्नान करून कल्लेश्वराची जर पूजा केली तर गोकर्ण तीर्थात स्नान करून महाबळेश्वराची पूजा करण्यासारखं महत्व आहे, तुम्हाला फळ मिळेल, असं गुरूंनी प्रत्यक्ष आपल्या शिष्यांना त्या ठिकाणी सांगितलं. या 8 तीर्थामध्ये स्नान जर केलं तर अखंड विश्वातील तीर्थाचं फळ एकाच ठिकाणी तुम्हाला मिळते गाणगापूरमध्ये. आणि ही जी माहिती आहे ती प्रत्यक्ष गुरूंनी आपल्या शिष्यांना सांगितली. विचार करा, गाणगापूरचं रहस्य, गाणगापूरचं किती महत्व आहे. आपण गाणगापूरला जाताय तर या तीर्थामध्ये नक्की स्नान करा. आज मी जरी बोलत असलो तर बांधवांनो, हे शब्द जे गुरूंचे आहेत, शब्द गुरूंचे आहेत, गुरूंनी माहिती सांगितली. विश्वास ठेवा आणि गुरूंची सेवा मनापासून करा. ज्या ठिकाणी विश्वास आहे त्या ठिकाणी शक्ती निश्चित येते. फक्त दृढ विश्वास पाहिजे. गुरुदेवांचं नामस्मरण जर तुम्ही केलं, तुम्ही या महाराष्ट्राच्या देशाच्या कानाकोपऱ्यात कुठेही असू द्या, आणि नामस्मरण जर मनापासून केलं, गुरूंचं चित्र आपल्या डोळ्यासमोर राहिलं तर प्रत्येक संकटाची सामना करण्याची ताकद गुरुदेव आपल्याला देतात, यात शंका नाही. आणि या भीमा आणि अमरजा या संगमावरती नक्की स्नान करा, या तीर्थामध्ये स्नान करा आणि जीवन सुखमय बनवा. जीवनामध्ये कुठलीही संकट असू द्या, पितृत्वाचा त्रास असू द्या, पितरांचा कुठलाही आजार असू द्या, नकारात्मक शक्ती असू द्या, सगळी पळून जाईल त्या ठिकाणी गेल्यानंतर. असं हे स्थान महत्वाचं गाणगापूर. ही माहिती जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल घंटीचं बटन दाबा, म्हणजे अशी रहस्यमय व्हिडिओ माहिती आपल्याला त्वरित मिळेल. आणि आम्हाला कमेंट म्हणून श्री गुरुदेव दत्त अशी एक कमेंट जरूर द्या आम्हाला. ज्या पुण्यभूमीतून व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा. बांधवांनो, हे व्हिडिओ, ही माहिती म्हणजे आपल्या हिंदू धर्माच्या प्रचारासाठी शेवटच्या श्वासापर्यंत करत राहणार यात शंका नाही. जय हिंद, जय भारत.